नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हेरले इथल्या धनपाल बापू पाटील यांच्या शेतातील दोन महिन्याचे ऊस पीक ठिबक सिंचन संचासह अन्य साहित्य जळून सुमारे दीड लाख रुपयाचे नुकसान झाले. ही घटना गुरुवारी दुपारी एकच्या दरम्यान घडली. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या धनपाल बापू पाटील यांची लक्ष्मी माळ परिसरात शेती आहे. गट नंबर एकशे सात मधील पस्तीस गुंठ्यात दोन महिन्याचे ऊसाचे खोडवे पीक होते. त्यातच ठिबक सिंचन केले होते. गुरुवारी दुपारी एकच्या दरम्यान अज्ञात कारणाने ऊस पिकाला अचानक आग लागली. ऊन आग ओकत असल्याने आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केले. बघता बघता पस्तीस गुंठ्यातील ऊस पीक, ठिबक सिंचन पाईपलाईन, विहिरीवरील मोटर, विहिरीवरील पाईपलाईन जळून खाक झाले. ऐन उन्हाळ्यातही ऊस पिकाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून अत्यंत काटकसरीने वाढवले होते, पण क्षणार्धात होत्याचे नव्हते झाले. याबाबत तलाठी सचिन चांदणे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन घटनेचा पंचनामा केला आहे. यामध्ये या शेतकऱ्याचे सुमारे दीड लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. या घटनेमुळे शेतकऱ्यांच्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. हातकणंगले तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर झाला असून दुष्काळात धोंडा महिना अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली असून शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.